त्या त्या कलाला तुम्ही कसं बघता महाराष्ट्रामध्ये उत्तर प्रदेश केरळमध्ये तामिळनाडू द्या बंगालमध्ये राजस्थानमध्ये पंजाबमध्ये मोदीविरोधात परिवर्तन प्रक्रिया सुरू झाली त्याच्यामध्ये या पाचसा राज्याने फार मोठी कामगिरी केली आता मला दुसरा कर्नाटकमध्ये तिथल्या अपेक्षेप्रमाणे जर आलास आज इंडिया आघाडी ऐंशी ते नव्वद जागापर्यंत गेले दोनशे ते ऐंशी ते नव्वदपर्यंत तरी माझा अंदाज आहे अडीचशेच्या आसपास इंडिया आघाडी असेल आता हे संपूर्ण सूत्र चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारच्या हातात केलेलं आहे आता करता ते दोघं काय करतात याच्यावरच संपूर्ण देशाचं भवितव्य अवलंबून आहे स्वतः मोदी याचना करू लागलेले आहेत इंडिया आघाडीची लोकसुद्धा याचना करू लागलेले एक या देशातली तानाशाही संपाल जनतेनं जी भूमिका बजावली आणि सगळ्यात मोठी भूमी या देशातल्या शेतकरी कामगार दलितां आणि का मुस्लिमांनी इतकं मोठं त्यांनी आव्हान दिलेलं आहे पंतप्रधानांना काही केर्यामध्ये मागे जावं लागले म्हणून एक नवीन भारत उभं करण्याची क्रिया चालू होणार आहे अपेक्षा आहे हे दोन नेते काही निर्णय होतात काहीतर या देशामध्ये परत अटीतटीची लढाई असं नाही आहे आता एकतर्फी मोदीला नाही आहे मोदीच्या जागा या संध्याकाळी आठ वाजेपर्यंत सांगतो दोनशे तीसशे पस्तीसच्या दरम्यान असते हे ह्या परिस्थितीवर त्या सगळ्या गोष्टी होत राहतील पण मस्त सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीवरकडे कसं बघत आहे आज प्रणिती शिंदे बऱ्यापैकी लीडवर आहेत ते लीडवर नाही उडून आलेले सावडे दोन लाख मतांनी त्या वाद आणि आज तुम्हाला मी सांगतो प्रणिती शिंदे निवडून यायचं एकच कारण सोलापूरचा जो विकास स्थान दोन्ही खासदार निष्क्रिय ठरले महापालिका निष्क्रिय ठरली भारतीय जनता पक्ष निष्क्रिय ठरला लोकांना प्यायला पाणी देत ते विकासाच्या काय गप्पा मारतात नाही पण विकासाचा मुद्दा मागे ठेवून भाजपाने मुस्लिम आणि हिंदू असं मताचं ध्रुवीकरण करणारं रा, राजकारण केलं असंही बोललं जातं मोठ्या प्रमाणात केलं म्हणून तर फैजाबादमध्ये जे अयोध्ये फैजाबादमध्ये आहे त्या ठिकाणी भारतीय जनता